सर्वांना नमस्कार. रुद्रदामिनी लव्ह स्टोरीचे सत्तावीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत आणि ते सगळे एपिसोड आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. जे नवीन वाचक आहेत त्यांना नम्र विनंती आहे की सर्वांनी ही कथा पहिल्यापासून ऐकावी. दामिनी विशालसोबत खोटं बोलली म्हणून विशालने तिला रंगेहात पकडलं आणि जोरात कानाखाली वाजवली. आणि आता विशाल दामिनीच्या दुसरी कानाखाली वाजवायला जाणार इतक्यात रुद्रनं त्याचा हात पकडला आणि विशाल त्याला रागात म्हणाला, तू माझा हात पकडण्याची हिंमत कशी केलीस? कोण आहेस कोण तू तिचा? आणि रुद्र विशालच्या डोळ्यात डोळे घालून डॅशिंग लुक देत म्हणाला, I love her. मी तिच्यावर प्रेम करतो आणि आता यापुढे तिच्यावर हात उचलायचा नाही. आणि हे ऐकून विशालच्या तळ तळपायाची आग मस्तकात गेली आणि त्यानं चिडूनच त्याच्या दुसऱ्या हाताने रुद्रच्या कानाखाली वाजवली. तशी दामिनी घाबरली आणि रुद्रचे डोळे रागानं लाल झाले. आणि आता रुद्रने सुद्धा विशालवर हात उचलला आणि तो त्याच्या थोबाडीत मारणार इतक्यात दामिनी म्हणाली, थांब रुद्र, तू त्याच्यावर हात उचलायचा नाहीस. आणि रुद्राचा हात जागच्या जागी थांबला. आणि आता विशाल दोघांकडे सुद्धा खूप रागात पाहत होता. विशालने पुन्हा दामिनीचा हात पकडला आणि म्हणाला, जर तू माझ्यासोबत आली नाहीस तर परिणाम खूप वाईट होतील दामिनी. आणि दामिनी त्याला विनंती करत म्हणाली, दादा आपण नंतर बोलूया ना प्लीज. विशाल चिडून दात ओठ खात म्हणाला, मला एक गोष्ट खरी खरी सांग, हा गुंड आता जे काही बोलला ते खरं आहे? यानं तुला कोणती धमकी तर दिली नाही ना? की तू सुद्धा त्याच्यावर प्रेम करतेस? दामिनी आता काहीच बोलत नव्हती. विशाल म्हणाला, तुला कोणालाही घाबरायची गरज नाही, मला खरं खरं सांग, हे खरं आहे का? दामिनी बोल. असं म्हणून विशाल खूप मोठ्यानं ओरडला आणि दामिनी फार दचकली आणि घाबरत चाचरत म्हणाली, हो दादा, रुद्र जे काही बोलला ते खरं आहे आणि माझंही त्याच्यावर. आणि ती पुढे काही बोलणार इतक्यात विशाल म्हणाला, बास, आता एक शब्द देखील बोलू नकोस. दामिनी त्याची पुन्हा विनवणी करत म्हणाली, दादा प्लीज, तू गैरसमज करून घेऊ नकोस ना. हे बघ, रुद्र खूप चांगला आहे आणि खरंच रस्त्यावर असा नका तमाशा करायला. दादा, सगळे लोक आपल्याकडेच बघत आहेत.
आणि विशाल म्हणाला, तमाशा तर तू केला आहेस आमचा विश्वासघात करून, आणि आता आणखीन कोणता तमाशा व्हायचा बाकी राहिला आहे बोल. घराण्याची इज्जत वाचवण्यासाठी इथं राहिलीस असं म्हणालीस ना, आणि अशी खोटं बोलून खुलेआम या गुंडासोबत फिरत आहेस तू, तेही त्याच्या हातात हात घालून. हे तुला शोभतं का? आणि घराण्याची आबरू, मान, मर्यादा सगळं काही विसरलीस. नक्कीच यानंच तुला फूस लावली आहे, कारण याला माझा बदला घ्यायचा आहे, त्यासाठी हा कोणत्याही थराला जाऊ शकतो. तू विसरलीस का त्यानं तुझ्यासोबत काय केलं आहे? एक नंबरचा नीच माणूस आहे तो. आणि दामिनी म्हणाली, दादा त्याच्याकडून चूक झाली हे त्यानं मान्य केलंय, आणि तो नाही तर मीच अगोदर त्याच्या प्रेमात पडली. दादा मी खरंच मनापासून रुद्रवर. इतक्यात विशालने तिला अडवलं आणि म्हणाला, खबरदार खबरदार दामिनी, जर ही चूक तू केलीस तर मी हे विसरून जाईन दामिनी की तू माझी बहीण आहेस. तू तुझ्या मर्यादा ओलांडल्या आहेस, पण मी अजून माझ्या मर्यादेतच आहे आणि माझ्या मर्यादेची परीक्षा बघून ती ओलांडायला मला भाग पाडू नकोस. आता दामिनी फार घाबरली होती. विशाल फार चिडला होता. विशाल म्हणाला, आणि तू काय मला म्हणतेस की त्याला त्याच्या चुकीचा पश्चाताप होतोय आणि त्यानं माफी मागितली. त्यानं माफी मागितली आणि तू लगेच माफ केलं. गुन्हेगाराला कधीच पश्चाताप होत नसतो आणि याच्याच कर्माची शिक्षा याच्या बहिणीला मिळाली आणि तिचं लग्न मोडलं, असं विशाल म्हणाला. आणि रुद्रला फार राग आला. त्यानं पुन्हा विशालची कॉलर पकडली आणि दामिनी म्हणाली, रुद्र प्लीज सोड त्याला, आपण आपल्या घरी जाऊयात चल. आणि विशाल उपरोधिकपणे हसत म्हणाला, अरे वा, आपलं घर म्हणजे संसारही थाटलेला दिसतोय. उद्या मुलंसुद्धा होतील आणि काय सांगशील त्यांना? काय सांगशील की आमचा बाप क्रिमिनल आहे आणि तो तुरुंगात आहे, असंच बोलतील ना ती? रुद्रला आता फार राग येत होता, पण दामिनीने त्याचा हात पकडला होता. आणि आता दामिनीने पुन्हा त्याच्याकडे पाहिलं आणि डोळ्यात अश्रू आणून मान हलवली. नको रुद्र त्याच्या नादी लागू, घरी चल, असं ती म्हणाली तिच्या नजरेतूनच. आणि रुद्रनं एक जळजळीत कटाक्ष विशालवर टाकला. दामिनीचा हात पकडला आणि तिला घरी घेऊन निघाला. दामिनी रुद्रच्या पाठीमागे निघाली आणि विशाल म्हणाला, दामिनी थांब. तशी दामिनी पुन्हा थांबली. आता दामिनीला तर काय करावं हे सुचतच नव्हतं. शेवटी रुद्रनं फार हक्कानं पुन्हा तिचा हात पकडला आणि विशालने चिडूनच दोघांच्याही पकडलेल्या हाताकडं एक जळजळीत कटाक्ष टाकला. आत्ताच्या आत्ता त्या हातावर गोळी झाडावी.
आणि ते वेगळे करावेत असं त्याचं मन म्हणत होतं. आणि रुद्र तिला घरी घेऊन आला आणि विशालचा तिळपापड झाला. आता विशाल खूप रागातच घरी गेला आणि दरवाजा बंद करून दारू पीत बसला. आता त्याला दारूच्या ग्लासात सुद्धा त्याला चॅलेंज देणारा हसणारा रुद्र दिसत होता आणि विशालनं चिडूनच तो ग्लास भिंतीवर आपटला. तो खूप पिसाळला होता. त्याचा हा अपमान त्याच्या फार जिव्हारी लागला होता. तो इतकी दारू पिला की त्याला आता नशेत काहीच सुचत नव्हतं. फक्त रुद्र दिसत होता समोर आणि त्यानं पकडलेला दामिनीचा हात दिसत होता. त्याच्या डोक्यात राग गेला होता. विशालने रागाच्या भरात त्याचे पिस्तूल उचललं आणि त्याला जिवंत ठेवणार नाही असं म्हणून तो रुद्रला मारण्यासाठी निघाला. इतक्यात आईने त्याला अडवलं आणि म्हणाली, विशाल, अरे हे काय करतोस? तू कुठे निघालास, तेही इतक्या रागात? विशाल म्हणाला, मी त्याला जिवंत सोडणार नाही. आई म्हणाली, अरे झाले तरी काय, कोणाला मारायला निघाला आहेस तू? आणि विशाल म्हणाला, ती असं कसं करू शकते? तिनं फसवलं आहे आपल्याला. मी तिला आणि त्याला सोडणार नाही, दोघांना संपवणार. दामिनीने आपल्याला फसवलं आहे. आणि सगळा प्रकार आईच्या लक्षात आला. विशाल खूप चिडला होता. आईलाही ऐकत नव्हता. बाबासुद्धा घरी नव्हते आणि तो आईला ढकलून तसाच पुढे निघाला. आणि आई म्हणाली, विशाल, तुला माझी शपथ आहे, तू थांब. आणि विशाल जागीच थांबला आणि म्हणाला, का थांबवलंस मला आई? आई म्हणाली, रागाच्या भरात काही भलतं सलतं करू नकोस बाळा. आपली दामिनी तिथं आहे, लक्षात ठेव. तो म्हणाला, चार दिवसाच्या सहवासाला प्रेमाचं नाव देते ती आई. तिने आणखीन पुढं चुकीचं पाऊल उचललं तर काय करणार आहे आपण? आणि त्या गुंडाला जावई बनवून घ्यायचा आहे की काय या घरचा? इम्पॉसिबल. आई म्हणाली, विशाल, मी बोलते दामिनीशी, ती नक्की ऐकेल. आणि आता इकडे रुद्र दामिनी घरी आले. दामिनी फार नाराज होती. आल्यापासून ती फ्रेशही झाली नव्हती. तशीच गुमसूम बसली होती. आणि मग रुद्र तिच्याजवळ बसला. त्यानं तिचा हात हातात घेतला आणि तिला म्हणाला, दामिनी, अपसेट आहेस का? दामिनी निराश होत बारीक आवाजात म्हणाली, हो ना रुद्र, आता काय होईल रे? दादा खूप चिडला आहे ना, मला खूप भीती वाटत आहे. रुद्र हसून म्हणाला, याचा विचार तर तू आधी केला असेल ना? तेच म्हणत होतो मी तुला की जेव्हा आपलं प्रेम सगळ्यांसमोर येईल तेव्हा हे असं होणारच. मी तुझ्या घरच्यांना नाही आवडणार, मला कोणीच पसंत करणार नाही, आपल्याला कोणी स्वीकारणार नाही आणि मी तुझं लग्न मोडलं आहे त्यामुळे तर नाहीच नाही. या जन्मात ते मला स्वीकारणार नाहीत. पण तुझाच हट्ट होता ना हे होणार मला माहीत होतं आणि म्हणून मी तुला टाळत होतो. आणि दामिनी, अजूनही काही बिघडलेलं नाही. तू तुझ्या घरी जाऊ शकतेस. मी तुझ्यावर असंच प्रेम करत राहीन, अगदी आयुष्यभर. आणि दामिनी म्हणाली, नाही रुद्र, खरंच तुझ्यावर मनापासून प्रेम केलं आहे मी. मी तुला सोडून कुठेच जाणार नाही, असं म्हणून ती त्याच्या गळ्यात पडली. आणि रुद्र म्हणाला, दामिनी, मग आता मागे हटायचं नाही. आता प्रेम केलंस ना, मग घाबरू नकोस. प्रेमात ह्या अडचणी गृहीतच धरायच्या असतात. आपल्याला कोणीच एकमेकांपासून दूर करू शकत नाही, अगदी ब्रह्मदेव आला तरीसुद्धा. आणि रुद्रनं समजावल्यावर मग दामिनीच्या लक्षात आलं की आपण हा विचार तर आधी केलाच नव्हता. रुद्रने मात्र केला होता की पुढे काय होईल. फक्त रुद्रवर प्रेम केलं होतं आणि रुद्रचं फक्त माझ्या आयुष्यात आहे, तोच माझं अख्खं आयुष्य जग आहे असं वाटत होतं. पण इतरही काही घटक आहेत जे तिच्याशी संबंधित आहेत, त्यांचं काय करायचं? कितीही नाही म्हटलं तरी ते तिच्या प्रेमाच्या आड येणारच होते. पण प्रेमात कुठलेच हिशोब ठेवले जात नाहीत. प्रेम हे प्रेमच असतं आणि आता मागे हटायचं नाही म्हणजे नाही. मला हक्क आहे माझ्या आवडत्या जोडीदारासोबत आयुष्य घालवण्याचा, असं ती मनातच म्हणाली. मग रुद्रनं खाली गादी टाकली झोपायला. तो झोपला आणि दामिनी त्याच्याजवळ झोपायला आली. रुद्रनं फार प्रेमानं तिच्या गालावर हात ठेवला आणि म्हणाला, दामिनी प्लीज वर झोप ना. ती म्हणाली, का? आता काय झालं तुला? आपण लग्न करणार आहे ना? तो म्हणाला, हो, लग्न तर करणार आहेच, पण आपण काही गोष्टी लग्नानंतरच केलेल्या बऱ्या, काही मर्यादा न ओलांडलेल्या बऱ्या, प्लीज. थोडीशी नाराज होतच दामिनी वर झोपली. मग सकाळी सकाळी ती किचनसमोर चहा बनवत होती. आजही तिनं साडी घातली होती. नुकतेच केस धुवून तिने मोकळे सोडले होते आणि तो जागा झाला. तिचं ते मोहक रूप पाहून तो तिच्याकडे आपोआप आकर्षित झाला आणि त्यानं पाठीमागून येऊन तिला घट्ट मिठी मारली आणि ती फार रोमांचित झाली आणि त्याच्या मिठीनं विरघळली आणि म्हणाली, दूर हो रुद्र. तो म्हणाला, का गं? ती म्हणाली, मग मला राहवत नाही तू जवळ असलास की, माझा माझ्यावर संयम राहत नाही. रुद्र थोडासा हसला आणि मागे सरकला. इतक्यात दार वाजलं. रुद्रनं दरवाजा उघडला तर रुपाली होती आणि घरात आल्या आल्या त्यानं तिचा कान पकडला आणि म्हणाला, मला फसवतेस आगाऊ कुठली. ती म्हणाली, सॉरी सॉरी ना दादा, पण मला दामिनीनं सांगितलं, मग मी काय करू?
आणि रुद्र म्हणाला, आता तू तिला फक्त दामिनी म्हणणार आहेस का? आणि रुपाली त्याच्या बोलण्याचा अर्थ न कळून म्हणाली, मग काय म्हणू? रुद्र तिच्या डोक्यात टपली मारत म्हणाला, डंबो, दादाच्या बायकोला काय म्हणतात इतकं पण कळत नाही. आणि हे ऐकून आता रुपाली फार खुश झाली आणि म्हणाली, म्हणजे खरंच की काय? हे खरं आहे का दादा? तू खरंच तिच्याशी? आणि रुद्र म्हणाला, हो, आता ती तुझी वहिनी होणार आहे. आता रुपाली फार खुश होऊन दामिनीला मिठी मारत म्हणाली, congratulation Damini, sorry sorry congratulation वहिनी. आणि आता तर तुम्हा दोघांनी आमच्यासोबत यायलाच हवं. रुद्र म्हणाला, कुठे? रुपाली म्हणाली, अरे तेच तर सांगायला आले होते. आईनं निरोप दिला आहे की उद्या आम्ही सगळे आमच्या गावी कुलदेवतेचं मंदिर आहे तिथे निघालो आहोत. आणि आई म्हणाली की भाड्याची गाडी करणार आहोत आम्ही, मग ड्रायव्हर मिळत नाही, बाबांना गाडी चालवता येत नाही आणि रुद्रदादा गाडी चालवेल का विचार, असं म्हणाली आई. त्यानिमित्तानं तुम्ही दोघे पण या ना आमच्यासोबत, खूप मज्जा येईल. आणि दादा, मला असं वाटतं की तुम्ही दोघांनी नवीन आयुष्याला सुरुवात करण्यापूर्वी त्या देवीचं दर्शन घ्यावं आणि आशीर्वाद घ्यावा. खूप जागृत देवस्थान आहे ते. आणि दामिनी म्हणाली, रुद्र चल ना आपण पण जाऊया. तसंही कालच्या प्रकारानं माझं मन थोडं नाराज आहे, चल ना प्लीज. आणि मग आता रुद्र म्हणाला, बरं जाऊया. मग आता दुसऱ्या दिवशी सगळे निघाले. रुद्र गाडी चालवत होत बसला आणि रुपालीचे बाबा त्याच्या शेजारी बसले. आणि दामिनीची तर फार इच्छा होती की रुद्राच्या शेजारी बसावं, पण बाबा अगोदरच बसले होते. मग आता काय करणार? गप्प दामिनी मागे बसली. रुद्र तिला आरशातून पाहत होता. तिची निळी साडी घातली होती तिनं आणि रुद्रने आणलेला गजरा केसात माळला होता. खूप सुंदर दिसत होती ती. तो आरशातूनच तिचे टपोरे डोळे, गुलाबी ओठ पाहत होता आणि विचार करत होता की तिनं इतकं माझ्यात काय पाहिलं की जे सगळं धुडकावून लावत ती माझ्याजवळ राहत आहे. नक्की तिचं आणि माझं काहीतरी खास बॉन्डिंग आहे, नाहीतर इतकं स्ट्रॉंग लव तेही इतक्या कमी वेळात होणं शक्य नाही. आता सगळे पोहोचले. शांता मावशींनी देवीसाठी ओटी विकत घेतली. रुद्रने दामिनीला पैसे दिले आणि म्हणाला, तू ही ओटी विकत घे. मग सगळे मंदिरात गेले. सगळ्यांनी देवीचा आशीर्वाद घेतला. रुद्र मागेच थांबला होता. दामिनी सुद्धा मुद्दाम मागे थांबली.
मग दोघांनीही जोडीनं नमस्कार केला आणि पुजारी म्हणाले, सौभाग्यवती भव. दामिनीने रुद्रकडे पाहिलं आणि खुदकन हसली. मग पुजाऱ्यांनी देवीला अर्पण केलेला हार दामिनीच्या ओटीत घातला. दोघांनीही एकत्रच मंदिराला प्रदक्षिणा घातली. मग सगळे एका झाडाखाली बसले आणि शांता मावशी म्हणाल्या, रुपाली, रुद्र आणि दामिनीला पलीकडचा परिसर दाखवून आण. खूप सुंदर आहे इथला निसर्ग. इथून हलू वाटत नाही. मन खूप रमतं इथं. मग रुद्र, दामिनी, रुपाली, पंकज तिकडे गेले. खरंच खूप सुंदर निसर्ग होता तो आणि सोबत रुद्र. दामिनीला तर पंख फुटल्यासारखं झालं होतं. तिने रुपालीला हळूच डोळा मारला. रुपाली काय समजायचं ते समजली आणि पंकजला घेऊन दुसरीकडे गेली. रुद्र म्हणाला, हे काय रुपाली, कुठे गेली? आणि दामिनीने त्याच्या हाताला मिठी मारून त्याला एका कट्ट्यावर बसवत म्हणाली, रुद्र, मीच तिला पाठवलं. मला तुझ्यासोबत एकटीने या निसर्गाचा आनंद घ्यायचा आहे. किती सुंदर जागा आहे ना रुद्र, आपण दरवर्षी इथेच यायचं यायचं ना? रुद्र म्हणाला, हो नक्की येऊया. आणि मग म्हणाला, ए, तुझ्या ओटीत अजूनही तो हार आहे का? ठेवायचा ना तिथंच, कशाला घेतलास? ती म्हणाली, रुद्र, तो देवीचा आशीर्वाद असतो, असा इथे तिथे ठेवायचा नसतो. आणि म्हणाली, एक विचारू रुद्र? तो म्हणाला, विचार. ती म्हणाली, रुद्र, आपण लग्न कधी करायचं? आणि रुद्रच्या डोक्यात काय आलं कुणास ठाऊक, त्यानं तिच्या ओटीतला आशीर्वादाचा हार हातात घेतला आणि तिच्यासमोर दोन्ही हातात पकडला आणि तिच्या काळजाची धडधड आणखीन वाढली. आता रुद्र काय करणार होता काय माहीत. ती लाजूनच त्या हाराच्या पलीकडे उभा असलेल्या रुद्रकडे बघत होती आणि रुद्रसुद्धा लाजणाऱ्या दामिनीकडे बघत होता. आणि रुद्रने दामिनीच्या गळ्यात हार घातला. तसे दामिनीचे डोळे पाण्यानं भरले आणि तिला तर सनईचे सूर ऐकू येण्याचा भास होत होता. आणि रुद्र म्हणाला, घे, झालं आपलं लग्न, तेही देवीच्या आशीर्वादाने. आता खुश? दामिनी, मी काया वाचा मनाने फक्त तुझा आहे, फक्त तुझा. पण तरीही लवकरच विधिवत लग्न करूया आणि मग आपल्या लग्नाचं रजिस्ट्रेशनसुद्धा करूया आणि तुझ्या भावाच्या घराच्या हॉलमधल्या भिंतीवर लावूया ती फ्रेम करून. आणि त्या साल्याला मी दाखवून देणार आहे की माझंही लग्न होऊ शकतं, माझीही एक सुंदर घरंदाज सुकुमार बायको असू शकते. असं म्हणून त्यानं तिच्या गालावर किस केला. तशी ती लाजली आणि म्हणाली, रुद्र, अरे हे मंदिर आहे, इथं असली पप्पी चालत नाही. रुद्र हसून म्हणाला, बरं, मग उरलेला पिक्चर घरी गेल्यावर पूर्ण करू. तशी ती खूप हसली आणि त्याच्या मिठीत शिरली. आणि मग तो म्हणाला, ए दामिनी.
अगं हे मंदिर आहे, काही कळतं की नाही तुला? इथं पप्पी पण चालत नाही आणि झप्पीसुद्धा चालत नाही. तशी दामिनी खूप हसली. आता इतक्यात तिथं शांता मावशी येताना दिसल्या. तसं दामिनीनं खांद्यावरून पदर घेतला आणि तो हार पदराने लपवून ठेवला. दामिनी, थंडी वाजते का गं तुला? मग स्वेटर आहे ना गाडीमध्ये, तो घाल ना, असं शांता मावशी म्हणाल्या. आणि आता दामिनी खोटं बोलत म्हणाली, हो हो मावशी, थंडीच वाजत आहे मला, मी गाडीत गेली की घालते हां स्वेटर. आणि आता दामिनीला तो हार गळ्यातून काढूच वाटत नव्हता. मग तिनं गाडीमध्ये सुद्धा तसाच पदर लपेटून घेतला होता अंगाभोवती. अजिबात म्हणजे अजिबात तो हार तिने कोणालाच दिसू दिला नाही. रुद्र हे सगळं बघत होता आणि मनातच हसत होता. मग आता असेच एक दोन दिवस गेले. पाऊसही थोडा थांबला होता आणि खूप गरम होत होतं. त्यात आभाळ दाटून आलं होतं. बहुतेक जोरदार पाऊस पडणार अशी चिन्ह दिसत होती. दोघांचंही रात्रीचं जेवण झालं आणि दामिनी म्हणाली, रुद्र आज आईस्क्रीम खाऊ वाटते, आण ना प्लीज. तो म्हणाला, आणि तुझी सर्दी, तिचं काय? ती म्हणाली, तुला माहीत आहे का रुद्र, मला सर्दी आली ना आणि मी थंड काही खाल्लं की मग सर्दी जाते. सर्दीचे जास्त लाड केले आणि ती जपली की जास्तच येते. रुद्र हसून म्हणाला, बहुतेक आता तोच एक उपाय राहिला आहे आणि तुझं खरं असू शकतं. काट्यानं काटा काढतात तसं जास्त थंड खाल्लं की तुझी सर्दी जाऊ शकते. आणि तो म्हणाला, आलोच आईस्क्रीम घेऊन. आणि मग रुद्र आईस्क्रीम आणायला गेला. आणि इतक्यात धो धो पावसाला सुरुवात झाली आणि आता पाऊस बघून तिचं मन नाचायला लागलं. रुद्र नाही तोपर्यंत भिजून घेऊ असं म्हणून ती बाहेर गेली आणि मनसोक्त भिजून आतमध्ये आली आणि कपाटाच्या आड ती साडी काढून बदलत उभा होती. इतक्यात रुद्रही भिजून आला. त्यानं दार बंद केलं आणि शर्ट काढून टॉवेल घेण्यासाठी कपाटाच्या मागे गेला. तशी अर्धनग्न अवस्थेत असलेली दामिनी त्याला दिसली. उघडी गोरी गोरी पाठ, भिजलेले केस आणि तिला पाहून त्याचं हृदय पुन्हा धगधग करू लागलं. आणि तिला तर माहीतच नव्हतं की तो तिच्या मागे आहे. आणि रुद्रनं तिला पाठीमागून हळूच मिठीत घेतली आणि ती दचकली. तिने मागे वळून पाहिलं आणि लाजून घाई गडबडीत कपडे घालणार इतक्यात रुद्र म्हणाला, स्टॅच्यू. आणि ती तशीच पुतळ्यासारखी उभी राहिली. रुद्रनं तिच्या हातातील सगळे कपडे घेऊन फेकून दिले आणि तिला समोरूनच मिठी मारली. आणि आता दोघांच्याही शरीरात वणवा भडकला होता.